मला अंगवरना डाग दागिना मोडशील, मला नातून शिक्षण कर, शिक्षण कर म्हणे मला नातून.
काय
लहानपणापासून कष्ट होता सर.
हं.
पहिल्यापासून त्यांनी द दे वर्ष दीड वर्ष त्यांनी पेट्रोल पंपावर काम केलं.
हं.
गौरव पाटील जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातला रहिवासी, अवघ्या तेवीस वर्षांचा तरुण. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता. I T आयचं शिक्षण घेतल्यानंतर तो नेव्हल डॉकयार्डमध्ये अप्रेंटिसशिप करत होता. याच काळात सोशल मीडियावर एका अनोळखी युवतीशी चॅटिंग करण्याच्या नादात तो पाकिस्तानी गुप्तचर विभागातील हस्तकांच्या संपर्कात आला आणि तिथंच फसला. भारताची गोपनीय माहिती लीक केल्याप्रकरणी महाराष्ट्र ए टी एसने त्याला अटक केली आहे. गौरव हा अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातला आहे. त्याचे वडील बांधकाम कारागीर आहेत, तर आई धुनी भांडी करते. लहान भाऊ शिक्षण घेत आहे. घरात अंथरुणाला खिळलेली आजी असं त्याचं कुटुंब आहे. गौरवला अटक झाल्याने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय.
मी सेंटिंग काम करतो, बांधकाम वगैरे मजुरी.
अच्छा. हं.
बाई भांडे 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 कुंडे धुते,
कपडे भांड्याला जाते घरकामाला.
हं.
कपडे कपडे भांडे वगैरे इकडे तिकडे काम करते. आई आजारी पडलेली आहे.
हं.
मुलगा लहान मुलगा आहे, तो शिक्षण शिक्षण चालू आहे त्याचं.
शिकतोय.
हं.
बस, दुसरं काही नाही सर. साधारण फॅमिली आहे आम्ही.
हं.
आणि असं कोणी आम्ही तो अगर तो तसं केला असता त्याने ते असं काम केलं, असं शिक्षण केलं नसतं ना सर.
अच्छा.
त्याला तिथं गोल्ड मेडल पण मिळालं होतं ना कुठल्या तरी?
हो सर, ही बघा, हे गोल्ड मेडलसुद्धा भेटलेलं आहे त्याला.
अच्छा. तो काय काम करायचा मुंबईला?
मुंबईला काय तो नेहमीच होता डोक्यामध्ये.
नेव्ही.
हां.
अप्रेंटिसशिप चालू होती त्याची.
काय शिक्षण केलं त्याने?
त्यांनी पंधरावी शिकलेली आहे.
हं. अजून? तो लहानपणापासून कसा होता तो? काय काय?
लहानपणापासून कष्ट होता सर.
हं.
पहिल्यापासून त्यांनी द दे वर्ष दीड वर्ष त्यांनी पेट्रोल पंपावर काम केलं.
हं.
त्याचा काही नाही, असं काही रडा करणारा नाही तर काही नाही. कॉलनीमध्ये तुम्ही कोणाला विचार, लहान लहान पोरांमध्ये खेळतो, काही मोठ्या पोरांचं जोडदार देते, कोणी नाही, काही नाही.
हं.
अभ्यासातही हुशार होता.
आम हुशार होता, अभ्यासला हुशार होता.
हं. मग तो मुंबईला कसा गेला?
ते पेपर आल पेपर दिला त्याने, मग त्याच्यात तो पास झाला तिथे.
हं.
तेव्हा गेला.
अच्छा. मग तो मुंबईला किती दिवस बसून होता तसं कामाला?
कामाला एक वर्षापासून होता.
हं.
या मागच्या बा दो दोन हजार बावीसचे नोव्हेंबरमध्ये गेला होता आणि आता नोव्हेंबरमध्ये त्याचा आयटा सरला होता, आपला हे सरला
हं.
अप्रेंटिस.
अप्रेंटिसशिप.
हं. अच्छा.
आणि आम्हाला मा तिकडून मालूम पडलं की बा त्याला असं असं केलेलं आहे. आम्हाला तर एकदम शॉक बसून गेला सर.
हं. तुम्ही त्याला भेटले?
भेटलो.
काय सांगितलं? काय चर्चा झाली तुमची?
त्यांनी सांगितलं का तुमचा मुलगा असं असं करतो, आणि आम्ही त्यांना ना सांगितलं की आमचा मुलगा असं करूच शकत नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून गौरव हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं एटीएसने केलेल्या तपासात समोर आलंय. त्याच्या विरोधात काही तांत्रिक पुरावेही मिळाल्याचं सांगितलं जातंय. मात्र गौरव प्रामाणिक असून त्याला कुणीतरी फसवलंय असं त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे.
माझा मुलगा एकदम प्रामाणिक आहे. तो देशाविरुद्ध कधीच बात करणार नाही.
हं.
त्याला कोणीतरी फसवलेलं आहे.
हं.
ते आता कोणी फसवलं ते तर देवाला ठाऊक.
हं.
आम्हाला तर त्याचं बस आम्हाला भरोसा आहे त्याच्यावर, पुरा शंभर टक्का भरोसा आहे त्याच्यावर.
गौरव हा शिक्षण पूर्ण करून देशसेवेचं स्वप्न पाहत होता, पण सोशल मीडियामुळे तो नको त्या प्रकरणात अडकलाय. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर किती काळजीपूर्वक करायला हवा हेच या साऱ्या प्रकरणातून अधोरेखित होतंय. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.